आज आपण पाहणार आहोत चौरसांची संख्या ओळखणे. तर बघा, खूप सोपी ट्रिक आहे, सर्वांनी नीट लक्ष द्या. इथून पुढे तुम्हाला चौरसांची संख्या ओळखा ओळखण्यासाठी अजिबात वेळ लागणार नाही. एका झिरो सेकंदामध्ये तुम्ही काय करू शकता, उत्तर देऊ शकता. तर पहिलं मोजून घ्या तुम्ही कॉलम, एक, दोन, तीन, चार. त्याच्यानंतर रोज एक, दोन, तीन, चार. आता कॉलम जे आहेत, कॉलममधला एकचा वर्ग केला प्लस दोनचा वर्ग केला प्लस तीनचा वर्ग केला प्लस चारचा वर्ग, म्हणजे ह्या एक, दोन, तीन, चारचा वर्ग करून घ्यायचा. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा. आणि यांची बेरीज करा. यांची बेरीज आली तीस. तर चौरसांची संख्या किती असणार आहे, तीस असणार आहे. जेव्हा चार बाय चारचा हा चौरस असेल तेव्हा तुम्ही या पद्धतीने काय करू शकता, तर चौरसांच्या संख्या मोजू शकतात.